नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर आणि पंढरपुरी महाराष्ट्रातल्या टॉपच्या आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर दाखवत असताना आज अशा एका व्यक्तिमत्वाचं नाव संबंध महाराष्ट्राला त्या व्यक्तिमत्वानं सोलापूर जिल्ह्याचं नाव ऐकलं की अंगावर काटा उभारतो एवढं नाव म्हशी क्षेत्रात फेमस झालं. असं एक व्यक्तिमत्वाच्या घरी आलो. खरं तर पंढरपुरी म्हशी क्षेत्रात आपण प्रत्येक गोट्यावर गेल्यावर प्रत्येक म्हशीचं वेगळ्या पद्धतीचं वैशिष्ट्य असतं, पण अशा एका व्यक्तिमत्वाच्या घरी आलो की त्यांचं आडनाव ऐकलं की महाराष्ट्राला सगळ्या ज्यांचं आडनाव ऐकलं की दहीहंडे म्हणलं की म्हशीसाठी प्रसिद्ध असणारे सोलापूरमध्ये अखंड महाराष्ट्राला वेड लावणारं म्हशी क्षेत्रात एक फार मोठं नाव. आणि आपण आज अशाच एका दहीहंडी यांच्या गोट्यावर आलेलो आहे.
कैलास.
वाघ सांभाळल्यागत म्हशी सांभाळल्यात आणि आज खरंच मला अभिमान वाटायला की अशा म्हशी बघायला आपल्या या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. आज त्यांच्या म्हशीचं एवढं मोठं नाव आहे की त्यांच्या बसल्या म्हशीची म्हैस आहे म्हणलं तर वीस पंचवीस हजार रुपये एवढा रेट वाढतो म्हशीचा, म्हणजे नावाचा ब्रँड झालेला आहे. दहीहंडे हे फार मोठं नाव. अशाच दहीहंडे मालकांच्या आपण या गोट्यावर आलेलो आहे. फार मोठं म्हशी क्षेत्रातलं नाव आणि म्हशी काय आहेत मालकाकडून ऐकायला मिळतंय. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार. तुळशीराम रखमाजी दहीहंडे.
दहीहंडे, तुळशीराम मालक दहीहंडे आपल्या म्हशी सोलापुरात वेड लावणाऱ्या म्हशी. आणि कशी म्हशीची सुरुवात झाली? दहीहंडे म्हणलं की म्हशी वरडणं, बोंगाळणं, आवाज ऐकणं, बुजणं, बघणं हे महाराष्ट्राला तुमच्यामुळे फार मोठं वेड लागलं. आज कुठेही गेलं तर कुठं भले काय का नसेल पण दहीहंड्याचा विस्तार आहे म्हणते. काय भानगड आहे, काय सांगचाल आम्हाला तुमच्या म्हशीबद्दल?
या आमच्या वाडवडिलांना करत आलं, आम्ही बी करायला आलो.
बर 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 बर. सुरुवात कशी, कुठल्या म्हशीपासून काय झाली, काय पहिले कशी झाली ती
पहिले बी अशाच होत्या.
म्हणजे? बरं, आज संबंध महाराष्ट्राला दहीहंड्याचा विस्ताराचा वेळ आहे प्रत्येक माणसाला, म्हणजे प्रत्येक माणसाला वाटतं की माझ्या गोट्यावर निदान दहीहंड्याचं वासरू तरी असावं, रेडकू तरी असावं. हाल्या सुद्धा पाळायला तुमच्या धडपडत येते. म्हणजे एवढे मसराची काय पावर आणि कशी सुरुवात झाली?
या आमच्या वाडवडिलांनी जे सांभाळलं ते आम्ही करत आलो.
बर
आम्ही काय असं जिद्दीनं ईर्षीनं काय त्यांना तयार करत नाही, आमच्या राखण्यातच तयार होते ते.
बर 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 बर. सुरुवात किती मसून म्हशीपासून तुमच्या वडिलांनी केली किंवा आता म्हशी कशा सुरुवात झाली?
आमच्या आजोबाजवळ पन्नास म्हैस होती, पंचवीस तीस गायरं होते.
बर. हा.
मग त्याची वाटणी झाल्यानंतर जिकडं तिकडं पांगापांग झाले.
हो हो.
मग आमच्या चुलत्यांना काय गेले, आम्हाला काय आले.
हम्म
मग दुष्काळात बी आमच्या वडिलांनी खास धारवाडला जाऊन सट्टा मोडला होता.
हम्म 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 हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा आम्ही करत आलो एक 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 एक.
बर बर. आता आपल्यापाशी जे तुमच्या तुमच्या आता कळत्या वयात एक, आता तुमचं वय किती आहे साधारण?
माझं वय असेल पासष्ट सत्तर.
पासष्ट सत्तर. पासष्ट सत्तर वर्षाच्या काळात एखादी म्हैस आपल्या गाजलेली काय म्हशीची नावं सांगू शकताल का आपल्या गोट्यावरच्या?
हो, सांगतो की.
सांगा की काय.
एक हुशार होती, एक शिंग मिठी.
हा हा
त्याच्यानंतर पुन्हा झाली ही मिरगा झाली.
हा हा हा.
त्याच्यानंतर झाली आता ही गलास.
बर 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 बर. म्हणजे काय पावर होती त्या म्हशींची, काय वैशिष्ट्य होतं त्या म्हशींचं?
का त्यांचे त्यांनी असंच वासरं पाळून तयार झालेले, जसं वयाला आल्यानंतर त्यांचे त्यांनीच रंग करत राहतात. पण आम्ही असं काय लोकांनी शिकवत नाही, काय पाजत नाही, काय इंजेक्शन देत नाही.
बर बर बर.
ऑटोमॅटिक ही चलत चलतीवर त्यांच्या त्यांच्या वयात आल्यानंतर ते आपल्या आपण रगात येतात.
रागात येते. मग आता सोलापूर असेल, धाराशिव असेल किंवा विजापूर असेल, पंढरपूर असेल, यात म्हशी पळवण्याचे क्रेज आहे आता सध्या, आणि त्यावेळेस बी होत्या. त्यावेळेसची म्हशी पळवणी कशी होती?
त्यावेळेची म्हशी पळवण्याची पद्धत वेगळी होती.
बर.
त्यावेळेस तुमची ही गो गाडी नव्हती,
गाडी नव्हती. हा हा हा. बर बर.
ती सायलेन्सर काढायचं नव्हतं, काय नाही काय नाही.
आवाज भानगड नव्हती.
त्या त्यावेळेचे गवळी काय करत होते, पूर्वीचे गवळी घोंगड्यावर म्हशी पळवत होते.
कशी होती सांगा बरं आम्हाला. हम्म. बर बर बर. हम्म हम्म.
आणि तवा जीत का जीत म्हणजे इरस पिरस काय नव्हती.
हा
ही अशी जी रेख जी पांढरी मारली आहे ह्याच्या पुढं म्हैस इथं जर मालक उभारला तर म्हैस इथंच नाही गेली पाहिजे.
हा. एवढं म्हैस ओळख नव्हतं, एवढी हुशार होती.
हा, तेवढे कंट्रोल होते तवाचे म्हैस राखे.
बर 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 बर. म्हणजे एवढं हुशार म्हैस होती.
हा, अंगचं शानपण म्हशीवाला देत होते तवाचे गवळी.
बर बर बर.
आता ही तुमची गाडी ही पळ मारणं ही जी निघालंय ती शिकवून आहे.
हा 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 हा. म्हणजे पहिलं ते पळणं खरं होतं, गाडी मागं पळवणं चुकीचं आहे.
हा, पहिले जे गवळी गाडी बघितली की त्यांना राग यायचा गाडीवर म्हशी पळवल्यावर.
हा हा, जनावरांची आपदा होतीये.
हा,
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे हे ते पटत.
आता ही गाडी जी तुम्ही काढली पळवाची, आताची पिढी काय करते, ते गाडीच्या नादानं म्हैस गाभणी आहे का पळाची आहे का रिकामी आहे का पिळाची आहे ह्याचा विचार करत नाही.
हम्म.
त्यांचा विचार फक्त त्या गाडीवर राहतो.
ते पळवायची गाडी ही होत आहे.
गाडी किती पळती म्हैस किती पळती ह्यांनी ती विचार करतात.
हा हा हा.
म्हैस गाभण आहे का पिळाची आहे ह्याचा विचार करत नाहीत.
बर बर.
मग त्यांनी ती तेवढी गाभण म्हैस तेवढ्या स्पीडमध्ये जर पळवली तर चार दोन दिवसात ती म्हैस कच्चं टाकती का काय करते ही त्यांच्या लक्षात येत नाही.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
गाभण म्हशीला लई रेस नसाव पळाला,
हा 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 बरोबर आहे.
आत लिकरू राहत.
हो हो, ही काळजी घेतली पाहिजे. बर, आता आपल्या त्यावेळेस तुम्ही पळवायला सगरला सोलापुरात कुठं त्यावेळेच्या म्हणजे आतापर्यंत कुठं कुठं म्हशी पळवायला कसं?
आम्ही पळवल्या शिवीला, हा परत आपल्या बाळेवेसला.
सिव्हिल हॉस्पिटल. बर, तिथं बर, मग त्यावेळेस तुमची पुढल्याकडे जी म्हैस कुठली असायची?
ती का ती मिठी पहिले एकदम मिठी होती, एकशिंग मिठी हुशार म्हणायची.
हुशार म्हणायची. बर, काय होतं पळणं तिचं, बघणं बुजणं?
तिचं पळणं माणसं धरून, हिचं बी पळणं माणसं धरून.
हा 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 बर.
ह्या ह्या म्हशीला त्या म्हशीला कधी असं निघून गेल्यावर जाऊन आणायची गोठ लबाड.
हा हा हा
लय झालं ते इथनं चौकावडं गेलं की मालक हाक मारल्यावर तिनं म्हशी घेऊन माघारी आली पाहिजे.
बर, एवढी हुशार.
हा, पहिल्याचे गवळे मीच नाही, पहिल्याच्या गवळ्याची पद्धतच ही होती.
बर बर. हा, हीच होती. बर बर बर. आता
आणि त्यांनी ही बरमोडा ही बोडकं असे कधी म्हशी राखले नाहीत, कधी पळवले नाहीत.
हम्म हम्म हम्म
धोतर किंवा रुमाल नाही तर टोपी, टोपी बारा महिने गवळ्याच्या डोक्षीला असली पाहिजे.
हम्म हम्म बर बर बर. ही ही वैशिष्ट्य होतं म्हशीचं. बर बर बर. आता त्याच्यानंतर मला दुसरा महत्वाचा प्रश्न तुम्हाला काय विचारायचा आहे की आज एवढ्या सिटीत राहताय तुम्ही, आज इथं मुरा म्हशीचा काय विषय आहे का? तुम्ही मुरा का पण?
मोरा म्हशी आमच्या इकडे टिकतच नाहीत.
बर, हेच म्हशीचा नाद.
हा,
बर, आता दुसरी गोष्ट काय विचारायची की आपल्या गोट्यावरनं आतापर्यंत हायेस्ट काय विकल्या घेतल्या काय असं काय?
आम्ही घेतल्या नाहीत, इकल्यात.
बर, किती किमतीत?
आमच्या वाडवडिलापासून आम्ही कधी बाहेरल्या घेतल्याच नाहीत.
घेतच नाही. बर, विकल्या आतापर्यंत हायेस्ट किती किमतीने विकली म्हैस?
एक म्हैस तेवढी इकली बघा, मला जसं कळतं तसं एवढी म्हैस महागात इकली एक लाख एकसष्ट हजारला.
कुठल्या साली विकली?
ती का आपल्याला माहीत नाही.
दोन हजार बाराला विकली. एवढी किंमत. त्या म्हशीचं काय वैशिष्ट्य एवढ्या किमतीनं जाण्यामागं?
तिचं फक्त माणूस केली होती त्या म्हशीला.
बर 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 बर.
मग एकदा पहिले इकली मागा पंधरा गोरं साडे बावन्न हजार रुपयाला इकले होते पंधरा गोरं. आता हा त्यातल्या त्यातली एक बी चार आणि नाही या वाड्यात दाखवायला.
पंधरा गुरं. बर बर बर.
एवढ्या दांडग्या आणि एवढ्या शिंगाळू म्हशी होत्या.
एवढ्या पॉवरफुल म्हशी होत्या.
हा,
बर, आता परत दुधाचं ह्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल? आतापत्र आपल्या म्हशी गोट्यावर हायेस्ट दूध किती दिलंय?
पाच लिटर सहा लिटर.
सहा लिटर पर एका टायमाला.
खादगी जर चांगली राहिली व्यवस्थित, त्याला बाबा टायमाच्या टायमाला सोडबान पाणी जर पाजलं तर तिनं सहा सात लिटर दूध देते.
हा,
मग तुम्ही बांधून निघून जाणार, असं उभ्यानं वैरण टाकणार, तुम्हाला ध्यान होईल तेव्हा तिला पाणी पाजणार.
सात लिटर. हा, हो हो.
मग तिनं तुमच्या शरीरात दूध किती द्यावं?
हा हा हा, बरोबर आहे.
तुम्ही जर वाड्यात जनावर बांधले तर त्याची काळजी घ्यायला तुमचं काम आहे.
हम्म, बरोबर आहे. बरोबर.
आता आता महत्वाचा म्हणजे महाराष्ट्रात तुमचं दहीहंडी नाव लय मोठं झालं. म्हणजे काय प्रत्येक दहीहंडी माणसाच्या म्हशी त्यावेळेस काय होत्या सोलापुरात, तिकडं दहीहंडे आहेत, तुम्ही इकडं दहीहंडे आहेत, आज तिकडं नागाभाऊ दहीहंडे असेल, तुम्ही तुळशीराम दहीहंडे. हे दहीहंड्याचं काय एवढ्या म्हशी त्यांच्या बी तशाच, तुमच्या बी तशाच, संबंध महाराष्ट्रात तुमचं येड लागले दहीहंडी नावाचं.
होय हो, मग आमची पा म्हशीवाची पावरच तशी आहे.
बर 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 बर.
आमच्या म्हशीवाला अंगचं शानपर भरपूर आहे.
आमचं शानपर. हा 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 हा.
का तर एकच म्हैस राखा राखतो म्हशी, दुसऱ्या कोणाचा हात नाही येत.
बर. हा हा हा. घास नाही दुसऱ्या राखायचा, एकच मालक म्हशी राख, दुसऱ्या ये सुद्धा जवळ काम खोटं आहे.
नाही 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 नाही.
बर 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 बर. मग आता जसं तुम्ही सांगितलं की सात लिटर पर्यंत दूध देते, मग आता जर तुमचं पारखणं जे म्हशी पारखणं खूप महत्वाचं वैशिष्ट्य असतं, एखाद्या नवीन म्हैस घेत असताना किंवा म्हशी ओळखणं, पंढरपुरी म्हशी ओळखणं, काय तिचं रूप असतं एकंदरीत?
म्हशीचं छलिंदर सांगतेच म्हैस मालकाला ओळखती का दुसऱ्याला ओळखती ती.
हा बर बर बर. म्हैस घेत असताना काय गोष्टी बघितल्या पाहिजे, म्हशीच्या रूपातल्या काय गोष्टी बघितल्या पाहिजे?
म्हशीचं छलिंदर बघायचं, बट्टा कुठला आहे का बघायचं.
हा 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 हा. बर.
जे म्हैस घ्यायला जातो आपण की बाबा आता हळदाची आहे किंवा पिळाची आहे, त्या म्हशीनं जर आपण पहिल्या मालकाजवळ असताना आपण जर घ्यायला गेलं, तिनं जर अशी बघत असेल किंवा डोळे लाल करत असेल तर ओळखायचं की बाबा ही म्हैस चाबरी आहे.
हम्म हम्म. हा. बर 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 बर.
जर तिनं आपल्या आपल्या पोटाच्या मागा लागली, तुम्ही तिला शेपूट जर सोडून बघ जर केलो, तिनं जर का आणाल ती खात असली, तुला का बघायचं बघ म्हणलं तर मग तिनं का म्हणती तुला काय करायचं कर, मी माझं भरलाले.
हम्म. हा. भरायला लागले, बरोबर. आता
मग ती म्हैस चाबरी निघते ही तुम्हाला कशावरनं माहीत?
हा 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 हा. हे पारखणं महत्वाचं आहे, पारखी महत्वाचं आहे. आज तुम्ही आज या म्हशी क्षेत्रात जवळजवळ साठ पासष्ट वर्ष तुमचं वय आहे, आज एवढे दिवस काम करताय, पण आता जे कोडं पडलंय महाराष्ट्राला सगळ्यात महत्वाचं की लोक म्हणते ते चार लाख पाच लाखाची म्हैस आहे, वासरं जी गेलेली लाखापर्यंत दोन तीन महिने वासरू लाखापर्यंत जात आहे, याच्या एवढ्या किमती असल्या मागे काय कारण आहे? तर तुमचा अनुभव असते ते.
ही तुम्ही किमती वाढवलेत,
बर, मग किमती एवढ्या नसते त्या का असते त्या?
नसतेच पहिले नव्हत्याच,
बर बर. आता किमती वाढल्या त्या.
तुम्ही वाढवलेत.
बर बर. कशामुळे असते त्या?
तुम्हाला जागे गेलेले जागेचे पैसे भरपूर आलेले, मग तुम्हाला ते पैसे जिरवायचे कसे?
हा हा हा. बर बर बर.
तुम्ही पैसे घरात ठेवल्यानंतर तुम्हाला याज लागू होतंय किंवा ती काय म्हणते इन्कम टॅक्स ते बसतंय.
टॅक्स. हा हा हा.
मग तुम्ही काय करता, आपल्याजवळ पैसा भरपूर आलेला आहे फुकटचा, चला त्याची म्हैस लय चांगली आहे, त्यानं केवढ्याला मागितला, दोनला मागितले, का म्हणतं विचार मी चार देतो तीन देतो.
हा हा. चार. हा हा.
मग मा ह्याचं ऐकलं तुम्ही का म्हणतो हे त्याने निघून गेलं, चल मी पाच देतो.
पाच देतो.
म्हणजे
तुम्हाला पैसा जिरवायचा आहे, तुमचं इन्कम टॅक्स वाचवायचा.
हा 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 म्हणजे अशामुळं ह्या अशा लोकांमुळं किमती वाढायला लागल्या, ही व्हायला लागलं. आज खरं तर आपण बरीपैकी माहिती तुमच्याकडून म्हशी क्षेत्रातली कळालेली आणि खरं तर भाग्य आहे आमचं की आमच्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तरवर तुम्ही आज मुलाखत दिली. आणि दहीहंडे खरं तर फार मोठं नाव आहे तुमचं. तुमच्यातलं बारकं रिडकू झालं तरी लोक सांभाळायला आबदतील. आणि एखाद्याच्या म्हणजे दहीहंड्याचं मा-, वासरू खंडात आहे म्हणणं सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. एवढं मोठं तुमचं नाव झालं महाराष्ट्रात. आज तुमची खरं तर ओळख म्हशीमुळंच झाली. म्हैस नसती तर तुमची ओळख झाली नसती.
आम्हाला कोण विचारतं हे दरवाजात नसल्यावर का बसला म्हणून कोण बी जात जात बी विचारत नाही.
हा हा हा
गवळी तरी राहत ही गवळ्या का कोण आहे म्हणतात.
बर बर
आम्हाला मार्केट आहे यांच्यामुळं,
म्हशीमुळं म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही याच्यामुळं चर्चेत राहिला.
आम्हालाच नाही गवळ्या लोकाला म्हशी असल्यामुळेच मार्केट आहे.
हा
आणि आता ही तुमचं शिक्षण आणि मोबाईल जे निघालंय ती पुरीवाचं पोरावाचं वाटोळ करायला लागले.
हा बर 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 बर
आता कसलं बी पोरगं राहू द्या, शिकल्यालं बिन शिकल्यालं, देखणं काळं, तुम्ही एखाद्याच्या घरी जावा की पोरगी आहे म्हणून विचारला, तुझ्या घरी म्हशी आहे ती?
हा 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 हा
आई नाही बाई म्हशी आहेत मी देत.
म्हशीवाल्याला दी नाही ती काय?
हां, मग त्याच्या पुढं गेल्यानंतर एक चार सहा महिने, महिना पंधरा दिवस गेल्यानंतर तुमची मुलगी तर बाबा गरीबाच्या घरी का जाईना पण त्याच्या घरी म्हशी नाहीत.
बर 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 हम्म म्हणजे म्हशीवाल्याला दी नाही ती काय?
हां,
तुमचं म्हणणं आहे काय? बर बर म्हणजे असं ट्रेंड चालू आहे सध्या. पण म्हशी की म्हशी सांभाळायला काय साध्या लोकांचं काम आहे, वाघाचं काळीज लागतंय वाघिणी सांभाळायला.
ही आपला, अहो ही आमच्या वाडवडिलाचा धंदा आहे, लक्ष्मी आहे ही आपली.
ही खरी लक्ष्मी आहे. ती काय करता लोक आहेत कामाला जाऊन बँकेत, हे ही ही स्वतःचा मालक आहे.
तुम्हाला बँक दिसती पण मुलगा एम टी आहे का मुलगीला सुख आहे का नाही ही दिसत नाही.
हम्म हा हो हो खरंय खरंय. हे ह्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत. बरोबर आहे.
रागा लिहू नका मी आता असं म्हणल्यामुळं की बाबा ह्याला काय विचारलं ह्याने काय सांगायला आम्हाला.
नाही नाही रागा नाही नाही हो का, म्हशी क्षेत्रात तुमचं फार मोठं योगदान आहे. पंढरपुरी म्हैस ही तुमच्यासारख्या लोकांनी सांभाळल्या, तुमच्यासारखी लोक हौशी लोक यात सांभाळायला होती म्हणून आज म्हशीची एवढी उंची वाढली, आणि नाहीतर म्हैस संपली असती. आणि एकीकडे कोल्हा हुशार आहे, कुत्रा हुशार आहे, सगळी सांगते ती, पण आज सगळ्या महाराष्ट्राला कळलं की पंढरपुरी म्हैस हुशार आहे आपली. आणि ही देशी गावरान म्हैस अखंड महाराष्ट्राला आता पंढरपूर म्हशीचं वेड लागलंय. पण त्याचं मूळ कारण आहे तुम्ही की दहीहंडे परिवार आहे सगळ्यात महत्वाचा. ज्या ज्या वेळेस पंढरपुरी म्हशीचा इतिहास ला-, लिहिला जातो त्या इतिहासावरचं पहिलं पाय दहीहंडे परिवार आहे. म्हणजे नागाभाऊ असतील, आज तुळशीराम दहीहंडे असतील, चुलता तुम्ही एकत्रच परिवार.
नागा बी आमचं चुलताच आहे,
बरं त्यांचं बी लय मोठं नाव, त्यांच्या कशा म्हशी होत?
त्यांनी त्यांनी पहिलेच गाजवलेत.
बर
हा ए
असं ही म- म्हैस सारखी वागवणे अंगावर येते माणसाला, काय काम नाही ते यायचं गोट्यात काय या खाम खोय म्हणजे वाघ सोडल्यावरच काम आहे तिथं,
का ग?
अहो चोर दिकून येऊ शकत नाही.
म्हणजे एवढं तुमचं ते हे आहे.
ही म्हैस विकली ना,
हा मग आम्ही दरवाजा
हा
आम्ही दार असं उघडच ठेवत होतो ह्या म्हशीला.
दार उघडं ठेवत होता. बर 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 बर.
ती अंगावर येत नव्हती.
हा
नुसतं डोळे फुलून शिंग वाकडं केलं की माणूस जाग्यावरच थंड.
हा बर, म्हणजे एवढी पावर म्हशीत होती.
तिची त्या मा म्हशीची पावर.
बर.
मग तिला एकदा बाजारात घेऊन गेलतो.
हा
मग गिरायक या लागले.
हा
ती नुसता असं शिंग वाकडा करून डाव्या डोळ्याने बघटली, सगळेजण जिकडं तिकडं लंपास.
हा हा. आता त्यावेळेस तुम्ही खर तर आज इथं आज एवढे दिवस झाले म्हशी सांभाळताना तुम्हाला काय वाटतंय, एक अनुभव तुमचा?
आमचं म्हशी आम्हाला आनंदच वाटणार ना नाव घ्यायला लागल्यावर.
आज तुम्ही मगापासून आमनट होताय सगळ्या गोष्टी, म्हणजे प्रत्येक गोष्टीनं बारकाईनं काळजी घेऊन सगळं बघताय.
मग त्याच्याशिवाय ही दिसत नाही.
बरोबर, ही दिसत नाही, बघायला मिळालं नसतं,
जसं आई लेकराला सांभाळते तसं यांना सांभाळावं लागतं. तवाच लेकरू मांडीवर खेळतंय तवा ही मागं येते.
मागे येते ती. बरोबर आहे, बरोबर.
एखाद्या आई लेकराला टाकून दिलं, लेकरू आईला थोर झाल्यावर ओळखत नाही.
ओळखत नाही, ही बी खरी गोष्ट आहे. हा हा हा
मग हे आपल्याला कशाला ओळखायचं? आपण तिथं बांधून निघून गेल्यावर का होईल असं ओळखल का?
निघून नाही नाही नाही, होय होय, बरोबर आहे, बरोबर
हा मग आई लेकराचा इशे काढला तर ना बाहेर जाऊन आला बघा.
आहे. मग आज तुम्ही एवढे दिवस या म्हशी क्षेत्रात काम करताय, आज तुम्ही पासष्ट वर्ष झालं म्हशी सांभाळताय. आज आपल्यापाशी हाली झालेलं, रेड्या झालेल्या बाहेर कुठं कुठं दिल्या काय, कोण नेल्या, हौशी लोक येऊन नेत?
हा
बर, मग हाली ही काय केलं, हिचा विस्तार काय? तुम्ही तुमच्यापाशी आता हाल्या आहे का? पहिला हाल्या कुठल्या एखादा गाजल्याला
पहिला हलगट होतं की यांनी बघितलं की गिरजा होता,
काय नाव होतं त्याचं? गिरजा होता. बर बर. म्हणजे कुठल्या म्हशीचा पैदास होती काय?
त्याची आई ऐकली.
आई केली का?
हा
बर, काय नाव होतं त्या आईचं?
पाडास होता.
बर, ते हाल्या निवडताना काय गोष्टी बघून तुम्ही?
का नाही का नाही आपण वासरू पाळायचं म्हण कुठलं हलगट चांगलं लावत नाही की बाबा आता ही चांगलं झालंय, ही चांगलं व्हावं म्हण असं का आपलं इथून नसतंय.
हा हा
आपल्या वाड्यात दूध राहिलं एखादं झालं तर राहू दे, ही मेलं मरू दे, जगलं जगू दे.
बर बर बर.
लोक हौसानं लांब लांब नेऊन आल्या लावून आणून वासरं आले पाळतेत.
हा
आपलं तत्व तसं नाही, समोर हाजीर ते हुजीर, ते आपल्या नशिबानं कसलं का निघाना.
बर.
मग
हा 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 हा. मग तुम्ही आता ही म्हशी लावायला कुठं जाताय काय हाली पिली?
कुठं वाड्यावर येते आले.
बर, तुमच्या माहितीनं असं पारखून हाल्या लावताय का कसं?
सम मी तुम्हाला एकदा सांगितलं ना, हाजीर ते हुजीर.
हा हा, जे माझ्यावर आले तिथं लावून टाकणार, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ही करताय.
हा
पण तुमच्या म्हशीतच तेवढी पावर आता काय करायचं?
मग ना
एवढ्या रूपवान गुणवान पंढरपूर म्हशीचं तुम्ही काय वैशिष्ट्य आणि काय सांगचाल? म्हैस कशी असते का तिचं वर्णन करायचं झालं तर काय सांगचाल आम्हाला?
का नाही तुम्हाला मगा एका भाषेत सांगितले की आपण गेल्यानंतर म्हशीचं छिलेंदर काय हे बघितल्यावरच ओळखायचं की बाबा हिनं बिरकी आहे का गरीब आहे.
हा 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 म्हणजे त्याच्यावर म्हैस ठरते काय करायचं ते. बर बर बर. आज खर तर आज तुमच्या सारख्या व्यक्तिमत्वामुळे निश्चित पंढरपुरी म्हशीचं आज फार मोठं भरारी आज फिरून पंढरपूर म्हशीचं वेड संबंध महाराष्ट्राला लागायला लागलेला आहे. आज तुम्ही आज खरं तर आम्ही तुमच्या अचानक गोट्यावर आलो, पण दहीहंडे मालकाची आम्हाला वाटत नव्हतं मुलाखत मिळेल, पण आमचे मित्र राजाभाऊ बिराजदार होते, तुमचं त्यांचं पहिलं संबंध असल्यामुळे तरी पण तुम्ही तुमच्यात मला एक बघायला मिळालं, तुमची म्हैस कधी बांधत नाही तुम्ही सगळ्यात. आज तुम्ही म्हैस एक बी बांधत नाही गोट्यात, मोकळ्याच म्हशी असते.
मी एकटाच करणार आहे, कोणाला सांगायचं नाही सोड पाणी पिली का पाजला का.
हा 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 हा
मला दिसतं वाड्यात तिनं काय करायला लागली, खाल्ली का पाणी पिली का नाही पिली.
बर बर. हा हा
ती बांधून राहिलं दुसऱ्याला सांगायचं राहिल्यावरचा विषय झाला की बाबा हिला बांधली होती, पाणी पिली का नाही, सोडला होता का नाही.
हा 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 बर बर बर. आता पुढील पिढीला काय सांगचाल संदेश? म्हशी सांभाळायला झाल्या तर काय सांगचाल पुढलं?
आपलं बघून पोरं करतातच की.
करत्यात नाही, पण काय सांगायचं काय,
बर बर. काय गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
सांगायचं कशाला, आम्हाला शिकवलं का आमच्या आई वडिलांना?
हा नाही नाही बरोबर आहे.
कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी, कशी सांभाळावे, गुरं कशी सांभाळावी ही म्हणजे सांगणं
तसं नाही, त्यांनी काय म्हणतात नाही
मग मी तुम्हाला सांगितलं ना, वासरू पाळल्यानंतर वासरू जसं जसं मोठं होईल तसं तसं त्याची काळजी घ्यावं आपण.
तुमचं काय.
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
लेकरासारखी.
लेकरासारखी आज.
मग ते मोठं होईल तसं त्याची भूक वाढत राहते.
हम्म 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 बरोबर
उन्हाळ्यात पाणी भरपूर पितात, ह्या दिवसात पाणी कमी पितात. मग उन्हाळ्यात आपण एकदा सोडून तीनदा पाणी दाखवलं पाहिजे त्यांना.
दाखवलं पाहिजे, ह्या काळजी घेतल्या पाहिजे. बरं, आता ह्यांचं तुमच्या गोट्यावर जर सकाळपासून म्हशीचं कसं कसं नियोजन असतंय? सकाळी उठल्यापासून तिला आमून ही काय असते खायला?
आमोन ही रोजचंच आपलं.
बरं, ही आमून ही हाईस्ट होय रोज.
सकाळी आमण दुपारा सगळं काम झालं की बाबा मोकळ्या राहतात, पाणी पितात, पुन्हा वैरण टाकायचे.
हा बर, ही हिंडायला सोडताय का?
सोडतो की दररोज जातात आमच्या म्हशी बाहेर.
रोज बाहेर नेताय?
हा दररोज बाहेर जातात.
एवढ्या इथं बाळवेसला एवढी शिट्टी गर्दी असून कसं नेताय?
पहिलेपासून सवय पडली आम्हाला शिव्या खायची, म्हशी न्यायची आणायची.
हा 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 ही वाघासारख्या म्हशी द्या म्हणून म्हणलं लोकांना, म्हणजे आम्हाला तर आल्यापासून भ्या वाटतंय गोट्यावर.
आता ज्याच्या घरात एखाद्या मुलाला एवढ्या खायला मिळत नसले, हे आई घायला लांबून हान की म्हणतात.
हा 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 असे होय. बर आता
मग ते का आमचे काना बहिरे झाले शिव्या खाऊन खाऊन.
बर आता आम्हाला थोडं काय करा, इथंच उभारून आम्ही तुम्हाला विचारतो, प्रत्येक म्हशीचं नाव सांगा, तिचं जरा वैशिष्ट्य सांगा. आता समोर येते ती मगापासून वाघासारखी बघते, अंगावर माणूस आला पळत सुटती म्हैस.
तुम्ही विचारा, मी काढा धरतो.
काढतो.
त्या म्हशीचं नाव काय सांगाय समोरची आता?
हिचं गलास आहे.
ती म्हैस मगा आल्यापासून सारखी पळतच येते, का बरं धावते तेवढी पावर कशी
तिला नवीन मनुष्य खपत नाही वाड्यात, असले कपडे घातलेले चालत नाही.
चालत नाही?
गबाळा पाहिजे, उघडा पाहिजे.
हा हा हा
खास करून मोबाईल चालत नाही, चालत नाही.
मोबाईल बी चालत नाही. बर, तेव्हा आलीच बघा अजून. म्हणजे तिचं नाव काय आहे?
गलास आहे.
बर, गलास तर पहिले त्याला आता काय करू नाही ती
आता परवा हळदली आहे,
परवा हळदली. बर बर
दिवाळी झाल्यानंतर हळदली आहे.
बर बर बर. आता ही टिक्की रेडी काय करू नये?
ही गाभण आहे.
हिच्या आईचं नाव काय?
पाडस
पाडस. पाडस इथं आहे का आपल्या गोठ्यात?
नाही,
नाही ना, टिकले परत
बर बर. परवा ऐकली. काय किमती निघली?
नको.
वरीच झालाच बराबर तिला ऐकून.
ते दोन्ही जुळे आहेत.
बर बर, असू द्या. हा, दोन्ही आहे घ्या.
अजून एक आहे, जुळे आहेत त्या दोघी,
हा, होय होय, जुळे. ती ती पाडसची, ती दुसरी कुठली आहे?
दोघी जुळे एकाच
दोन्ही एकच म्हशी
एकाच जुळ्या झालेले.
वेळेला दोन झाले.
जुळ्या झाल्या त्या.
हा.
हा,
बरे बर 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 बर. अरे वा, बघायला मिळालं आम्हाला, कधी बघायला मिळालं नव्हतं जोड.
तिथं बसले बघा, तिथं बसले.
बस,
ती पण चांगलीच आहे.
सेम बहिणी बहिणी काय फरक नाही, एकसारखे.
जुळ्या म्हशीत पहिल्यांदाच बघायला मिळालंय आम्हाला, नाहीतर शक्यतो करून जुळ्या होत नाही. हिचं नाव काय आहे?
तिचं नाव ठोयाचं आहे अजून. हे बारक्यांची नाव काय ठेवलं नाहीत अजून.
ठेवलं नाही.
सक्रातीला ठोयाचं आता.
बर, ही मोठी म्हैस
तिचं नाव हुशार आहे.
हुशार आहे. ही कुठं का म्हणजे हिची आईचं काय आपल्या बस्ती सगळी
हा नाही, आम्ही बाहेरले कुठले घेत नाही म्हणलं नाही.
एक बी नाही. बर बर बर. ही ही रेडीचे नाव ठेवलं नाही.
हा
बर बर. ही बाकीच्या म्हशी सगळ्या बसलेल्या आहेत. ती जर म्हैस नाही,
ती जुळीमधली आहे, बसलेली.
गलास.
ती बसलेली
ती बु ती जुळीमध्ये बसलेली आहे.
हा
एकाच म्हशीला दोन रेड्या झाल्या.
हा.
एका वेळेत एका म्हशीला
हा, दोन रेड्या झाल्या.
हा जगल्या, मेल्या नाही, जगलेत.
बर बर बर. खरं जगल्या म्हणजे कसल्या हत्तीवणी झाल्या त्या रेड्या राहून. हा, सांभाळले तेवढ्याच पद्धतीने तुम्ही. दोघी बहिणी बहिणी एकदम जोरदार झाल्या त्या.
आता गाभा नाहीत.
बर बर बर. आता ती मोठी म्हैस पलीकडली शिंगाची लांबची, तिचं नाव काय आहे?
मिरगा
मिरगा. ते मिरगा चिटकून आहे ती
लिशान
निशान, त्याला चिटकून आहे ती इकडली
तीन मोठ्या शिंगाचे ते वासराचं नाव ठेवलं नाही.
ती मोठीच.
नाही. असं आहे काय? बर बर बर.
ते आमचा नातूट होते, त्यांचे अनवत गुणवत आयनत सैनत
हा हा हा. हिचं नाव काय आहे?
टिक्का.
टिक्काय.
टिक्का. साधारण आता आपल्या म्हशी किती झाल्या गोट्यावरती?
त्या बाई.
दहा बारा.
दहा बारा म्हशी त्या. बर बर. आज तुम्ही परत दहीहंडे परिवाराचं पुढलं वारसदार तुम्ही, काय वाटतंय समाधान? सुशिक्षित पिढी म्हशी क्षेत्रात यायले, व्यवसाय बघताय तुम्ही, तुमचं दुसऱ्या व्यवसायात कोटी रुपये असतील आम्ही तुमच्या घरी आलो नसतो, म्हशीमुळे तुमच्या घरी आलो. आज तुम्हाला काय वाटतंय समाधान?
हाय, आता वाडवडिलांनी केलेलं आहे, त्यांच्या मागच करायचं आपण पण थोडंफार.
बर बर बर.
त्यांनी जसं केलं तसं आपल्याला होत नाही.
तशा म्हशी बी होणार नाही त्या.
होत नाही.
बर बर बर.
त्यांच्या सोबत आहे, थोडं फार करू लागायचं त्यांना थोडं.
मदत करू लागायची.
हा.
बर बर बर. आज खरं तर तुम्ही आज तरुण आज मोबाईल वापरताय, आज तुमच्याकडे सुशिक्षित पिढी सोशल मीडिया आहे, आज सोशल मीडियाचं जग आहे, इन्स्टा असू द्या, फेसबुक असू द्या आणि युट्यूब असू द्या. आज फार मोठं सोशल मीडियामुळे, पहिले सोशल मीडिया नव्हत्या, नाहीतर दहीहंड्याच्या म्हशीला तिकीट लागलं असतं बसायला, एवढ्या म्हशी पॉवरफुल होत्या.
नव्हता.
आज तुम्ही नशिबाना या घरात जन्माला आला, तुमची काय काय तर पूर्व पुण्य असेल म्हणून असे दहीहंड्याच्या परिवाराच्या घरात जन्माला येणं ही काय साधी गोष्ट नाहीये. कारण महाराष्ट्रात न दहीहंडे म्हणलं की म्हशी आठवते, त्या म्हशी म्हणलं की दहीहंडे आठवते ते. आज तुम्ही खरं तर आज नवीन तंत्रज्ञान गोष्टी वापर करून म्हशी क्षेत्रात वाढवावं हीच आमची तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आज आमचा वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर हा चॅनल फक्त पंढरपुरी म्हशीवरच काम करतोय आणि महाराष्ट्रात पंढरपुरी म्हैस वाढवावी, वाचवावी आणि पंढरपुरी म्हशीची उंची खूप मोठी व्हावी आणि संबंध भारताला पंढरपुरी म्हशीचं वेड लागावं, ही म्हैस फक्त वाचावी वाढावी एवढंच आमचं वैशिष्ट्य आहे. आणि जी आमची प्रमुख मागणी आहे की शंभर रुपये लिटरनं दूध व्हावं आणि पंढरपुरी म्हशीच्या ज्या गोट्याला अनुदान आहे ते महाराष्ट्र शासनानं देशी गाईला जसं अनुदान शंभर रुपये गाईला प्रत्येकी चालू केलंय ते अनुदान सुद्धा म्हशीला चालू करावं, कारण हे देशी आहे आणि जोपासणारी लोक, कारण खर्च करणं गोट्याचा असेल, अनुदान मिळणाऱ्या गोष्टी, यासाठी वारंवार आम्ही प्रयत्न करत राहू, तुमच्या सोबत आहे. आणि ही देशी ब्रीड जे तुम्ही सांभाळलं हे फार मोठं काम करताय आणि तुमच्यासारख्या लोकांमुळंच पंढरपुरी म्हैस आज संबंध महाराष्ट्राला ते आज बरेच जण म्हैस सांभाळतात, पण दहीहंडे म्हणलं की बरं वाटलं आज तुमच्यासारख्या ज्या गोट्यावर आला, तुम्ही वेळ दिला आमच्या चॅनलला बोलून खरंच राजाभाऊ बिराजदार तुम्ही खरंच कौतुक आहे. अशा हौशी लोकांच्या गोट्यावर नेताय, हौशी माणसं म्हशी दाखवताय. आज या ठिकाणी आमचे हुच्चे मालक आहेत, बांगडी प्रेमी म्हशीचे मालक आहेत, खरं तर त्यांच्याकडे बी जायचंय आपल्याला. सागर मालक, आज तुम्ही सागर प्रभाकर हुच्चे, खरं तर तुमची बांगडी म्हैस सोलापूर महाराष्ट्राला बांगडी म्हणलं का आठवतंय तुम्हाला, बांगडी म्हशीचे मालक म्हणून खूप चर्चा.
प्रभाकर.
काय वाटतंय तुम्ही आज दहीहंडी मालक ही सगळी म्हशीवाली एकत्र फिरताय, एक समाधान आता पंढरपूर म्हशीचं फिरून यायला लागलंय भयान प्रत्येका क्रेज, तुमचं काय मत आहे वैयक्तिक?
आमचं मत काय नाही, जसं आमचे वडील आणि हनी हनी दोस्त, हंचा मुलगा आणि मी, आता आम्ही दोघं दोस्त, असं वैशिष्ट्य आहे आमचं.
हा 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 दोस्त, बरोबर, हा हा हा
पहिला त्यांनी दोघं दोस्त राज केले, आता आम्ही दोघं त्यांच्याच जीवावर राज करतो. आमचा हेतू काय नाही आहे, त्यांच्या जीवावर आम्ही राज करतो.
बर बर बर. पण मला मला समाधान काय वाटतंय की यंग पिढी ह्यात उतरा लागली, तुमच्यासारखी तरुण पोरं म्हशीचा नाद धरायला लागली, त्यामुळं म्हशी.
काय असेल ते सगळं त्यांचंच आहे त्यात.
आणि तुम्ही खरं तर आज सिटीत आहे, कोण म्हणलं असतं नको वडिलांना केलंय करू द्या आता इथं काय, पण तुम्ही सगळी स्वतः काम करताय.
ला लहानापासून सगळं बघत आल्यामुळे ते बाहेर जायचा काय प्रश्न चालला नाही आमचा, त्यामुळे आम्हाला पण हाच नाद लागलाय, नादच लागलाय.
तुमची नाद लागलाय. बर बर बर, निश्चित तुम्ही असंच काम करत राहावा. पंढरपुरी म्हशीत तुम्ही आज तुमचं ऑलरेडी नाव लय मोठं झालेलं आहे, अजून महाराष्ट्रात नाव मोठं व्हावं हीच आमची खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आज दहीहंडी मालकांच्या गोट्यावर आलो, सुंदर अशी मुलाखत मालकांनी दिली, त्याबद्दल मालक खरं तर बरं वाटलं, आभारी आहे. आणि तुमच्या परिवारावर सतत सिद्धरामेश्वराची कृपा राहावी, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद राहावा आणि स्वामी समर्थांचा निश्चित भिवू नकोस हे तुमच्या डोक्यावर निश्चित राहतील आणि असंच पंढरपूर म्हशीबद्दल कार्य तुमचं वाढत राहावं हीच वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलकडून शुभेच्छा. तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून मुलाखत दिली, धन्यवाद, आभारी आहोत. तुळशीराम मालक दहीहंडी यांची मुलाखत, धन्यवाद.
नमस्कार.
आता मी पुढे गेले की ते ना अंगावर येते. हो. आहे का? म्हणून इकडे घ्या, इकडे घ्या.
बब्बीला फोन लाव.
अडव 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 अडव.
लवकर ये मग. काय घाला सर.
वर येते,
मग ते
इथनं बाहेर जायचे गावाला मारायला येण्या पद्धतीवर तर लय खाली.
ऐ.
हे हा हाय हाय. हे असं एखादंच नग होत.